अधिकारी जय भीम. आज विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीसाठी आज संपूर्ण पांढरी गाव हे रस्त्यावर उतरलेलं आहे आणि इथलं प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं असलेलं सरकार याला जाग येत नाहीये. हे इथलं जातीवादी मनुवादी सरकार, जे शिंदे सरकारच्या काळामध्ये हे आमच्या लोकांवर अत्याचार होत आहेत, इथला आंबेडकरवादी शांत बसणार नाही. या इथल्या सरकारने लक्षात ठेवावं, हा समाज, हे आंबेडकरवाद, इथे जर आम्ही भीमा कोरेगाव घडू शकतो, परत आम्ही भीमा कोरेगाव 2 पण घडू शकतो. म्हणून आमच्या लोकांचा अंत बघू नका. आम्हाला बाबासाहेबांनी संविधानिक मार्गाने चालायला शिकवलं म्हणून आम्ही संविधानिक मार्गाने चालतो. जर आम्ही कलम न लिहू शकतो तर आम्ही गणना पण चालू शकतो. याच्यानंतर आमच्या समाजाचे प्रश्न मार्गी न लागल्यास इथल्या महाराष्ट्र शासनाला या अनाजी पंत, इथला देवेंद्र फडणवीस गृहमंत्री याला या काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील. आणि इथला जो SP आहे जातीवादी मनुवादी व्यवस्थेचा, त्यांनी आज ॲट्रॉसिटी दाखल होऊन बी आरोपीला अटक केली नाही, याला अभय देते. या SPची या जिल्ह्यातून तात्काळ बदली करण्यात यावी आणि याच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल करण्यात यावी, ही आमच्या सगळ्या बहुजनांची मागणी आहे, आमच्या आंबेडकरवाद्यांची मागणी आहे.
आज आपण सकाळपासून आंदोलन कार्य कुठून निघाले आहे, कुठं कुठं दिशा आहे?
आज पांढरीतून सगळे आंदोलन निघालेलं आहे आणि पूर्ण दिशा हे सगळा समाज सोबत आहे आणि पूर्ण आंबेडकरवादी आणि हा पूर्ण गाव आणि जे आंबेडकरवाद यांना सपोर्ट करत आहे, संपूर्ण मंत्रालयावर जातील आणि मंत्रालयावर गेल्याच्या नंतर नक्की तिथल्या जातीवादी मंत्र्याच्या छाताडावर नाचू आम्ही आणि हा प्रश्न मार्गी लावू.